महाविकास आघाडीतील अंतर्गत काही हालचाली, गोंधळ आणि नेतृत्वातील कमकुवतपणा अधोरेखित होत असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. विशेष करून uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट सध्या स्पष्ट भूमिका न घेता राजकीय चाचपणी करत असल्यानं आणि शिवाय या दोन्ही पवार एकत्र येणार आणि काँग्रेस देखील ठाकरेंची साथ सोडणार या चर्चेने ठाकरेंचं राजकारण संपत चाललंय का, असा प्रश्न सार्वजनिक चर्चेचा विषय ठरतोय. याच चर्चेला वाचा फोडली शिंदेचे सेनेचे नेते संजय शिरसाट यांनी. uddhav thackeray यांचे नेतृत्व ते पूर्वीच्या शिवसेनेच्या आक्रमकतेपेक्षा सौम्य आणि संतुलित दिसते. मात्र या सौम्यतेचा फायदा विरोधक घेत आहे. खरं तर ठाकरेंची ना आघाडीच्या नेतृत्वावर पकड आहे ना स्वतंत्र पाऊल टाकण्याची क्षमता आहे, असं बोललं जातंय. आणि अशा स्थितीत त्यांच्या नेतृत्वाखालील राजकारण टिकेल का, यावर शंका निर्माण झाली. पण सध्या तरी आघाडीत बिघाडी होणार आणि ठाकरे एकटे पडणार अशा चर्चांनी जोर धरलाय. याच चर्चामागचं नेमकं कारण काय, तेच पाहूया आजच्या व्हिडिओमधून. महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपल्यात. या निवडणुकांसाठी ठोस भूमिका, ठाम युती आणि संयोजन आवश्यक आहे. मात्र ठाकरे गटाचा अजूनही कुठलाही ठोस राजकीय रोडमॅप समोर आलेला नाहीये. आघाडीतील तणाव, अंतर्गत मतभेद आणि कार्यकर्त्यांमध्ये वाढती अस्वस्थता पाहता ठाकरेंचं राजकारण संपल्यात जमा आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. अशातच शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर टीकेची झोड उठवत भविष्यातील राजकीय स्थितीबाबत वादग्रस्त भाकीत केलंय. दोन्ही राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र येण्याच्या चर्चामुळे ठाकरे गटाला महाविकास आघाडीत साथ मिळणं कठीण होईल, असं संजय शिरसाट स्पष्टपणे म्हणाले. भविष्यात राष्ट्रवादी गट एकत्र आल्यास आणि काँग्रेसनं स्वतंत्र मार्ग स्वीकारल्यास ठाकरे गट कुठे उभा राहणार? ना भाजपसोबत ना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत. मग त्यांची अवस्था ना घरका ना घाटका अशी होईल, असं स्पष्ट टोला शिरसाट यांनी लगावलाय. शिरसाट यांनी आधी अनेक वेळा ठाकरे गटावर टीका करत त्यांच्या राजकीय धोरणांची खिल्ली उडवली आहे. आता मात्र त्यांनी थेट भविष्यातील संभाव्य एकाकीपणावर बोट ठेवत uddhav ठाकरेंच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राष्ट्रवादीमधील फूट ही केवळ पक्षातील नव्हती, तर कुटुंबातील फूट होती, असा दावा शिरसाट यांनी केलाय. शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे पुन्हा एकत्र येण्याचे संकेत मिळू लागलेत. दोघांचे सूर गेल्या काही दिवसांपासून जुळताना दिसत असून अनेकदा सार्वजनिक मंचावर परस्परांविषयी सौम्य भाष्य केले जाते. त्यामुळे राष्ट्रवादी पुन्हा एक होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात तापली आहे.
याच पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांनी महाविकास आघाडीच्या श्रेयावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शिरसाट यांनी स्पष्टपणे म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेली युती ही उद्धव ठाकरेंची मोठी चूक होती. आज त्यांचे परिणाम दिसू लागलेत. राष्ट्रवादी आता ठाकरे गटासोबत राहणार नाही हे जवळपास निश्चित आहे. त्यांनी पुढे दावा केलाय की महाविकास आघाडीतील काँग्रेससोबत देखील उद्धव ठाकरेंचा गेल्या 4 महिन्यापासून कुठलाही संवाद झालेला नाही. त्यामुळे ही आघाडी केवळ कागदावरच उरली आहे, प्रत्यक्षात नाही. राष्ट्रवादी सोडणार, काँग्रेस बाजूला राहणार आणि भाजप शिंदे गटासोबत जाण्याचा रस्ताही बंद होणार. अशा परिस्थितीत उबाठा गट पूर्णपणे एकटा पडणार, असा दावा करत शिरसाट यांनी ठाकरे गटाच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. uddhav thackeray यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीपासून दूर जाऊन काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली, पण त्यानंतरही त्यांनी स्वतःच्या भूमिकेवर ठाम राहण्यात अपयशच मिळवले. त्यामुळे त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, अशी खरमरीत टीका शिरसाट यांनी केली. त्यांच्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत संबंध आणि भविष्यातील युतीच्या शक्यता यावर नव्याने चर्चा रंगू लागली. संजय शिरसाट यांच्या विधानामधून स्पष्टपणे महाविकास आघाडीच्या उधळलेल्या ताऱ्यांचा संकेत मिळतोय. हिंदुत्ववादाचा मुद्दा, राष्ट्रवादीच्या अंतर्गत हालचाली आणि ठाकरे गटाची गोंधळलेली भूमिका हे सर्व घटक आगामी निवडणुकीच्या राजकीय समीकरणावर मोठा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट यांचे विधान हे केवळ राजकीय ठिकाण असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गट पूर्णपणे एकाकी होणार का, याचा इशारा आहे असं म्हणावं लागेल. शिवाय महाविकास आघाडीचा पाया हादरत असल्याने स्पष्ट संकेत मिळत असून यापुढे ठाकरेंच्या गटाची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. दरम्यान या वक्तव्यावर अद्याप ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर शिरसाट यांचं हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरतोय. राज्याच्या राजकारणात सध्या जो चित्रविचित्र कलाटणींचा खेळ सुरू आहे, त्यात महाविकास आघाडीतील अंतर्गत काही हालचाली, गोंधळ आणि नेतृत्वातील कमकुवतपणा अधोरेखित होत असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. विशेष करून uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट सध्या स्पष्ट भूमिका न घेता राजकीय चाचपणी करत असल्यानं आणि शिवाय या दोन्ही पवार एकत्र येणार आणि काँग्रेस देखील ठाकरेंची साथ सोडणार या चर्चेने ठाकरेंचं राजकारण संपत चाललंय का, असा प्रश्न सार्वजनिक चर्चेचा विषय ठरतोय. याच चर्चेला वाचा फोडली शिंदेचे सेनेचे नेते संजय शिरसाट यांनी. uddhav thackeray यांचे नेतृत्व ते पूर्वीच्या शिवसेनेच्या आक्रमकतेपेक्षा सौम्य आणि संतुलित दिसते. मात्र या सौम्यतेचा फायदा विरोधक घेत आहे. खरं तर ठाकरेंची ना आघाडीच्या नेतृत्वावर पकड आहे, ना स्वतंत्र पाऊल टाकण्याची क्षमता आहे, असं बोललं जातंय. आणि अशा स्थितीत त्यांच्या नेतृत्वाखालील राजकारण टिकेल का, यावर शंका निर्माण झाली. पण सध्या तरी आघाडीत बिघाडी होणार आणि ठाकरे एकटे पडणार अशा चर्चांनी जोर धरलाय. याच चर्चामागचं नेमकं कारण काय, तेच पाहूया आजच्या व्हिडिओमधून. महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपल्यात. या निवडणुकांसाठी ठोस भूमिका, ठाम युती आणि संयोजन आवश्यक आहे. मात्र ठाकरे गटाचा अजूनही कुठलाही ठोस राजकीय रोडमॅप समोर आलेला नाहीये. आघाडीतील तणाव, अंतर्गत मतभेद आणि कार्यकर्त्यांमध्ये वाढती अस्वस्थता पाहता ठाकरेंचं राजकारण संपल्यात जमा आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. अशातच शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर टीकेची झोड उठवत भविष्यातील राजकीय स्थितीबाबत वादग्रस्त भाकीत केलंय. दोन्ही राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र येण्याच्या चर्चामुळे ठाकरे गटाला महाविकास आघाडीत साथ मिळणं कठीण होईल, असं संजय शिरसाट स्पष्टपणे म्हणाले. भविष्यात राष्ट्रवादी गट एकत्र आल्यास आणि काँग्रेसनं स्वतंत्र मार्ग स्वीकारल्यास ठाकरे गट कुठे उभा राहणार? ना भाजपसोबत, ना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत. मग त्यांची अवस्था ना घरका ना घाटका अशी होईल, असं स्पष्ट टोला शिरसाट यांनी लगावलाय. शिरसाट यांनी आधी अनेक वेळा ठाकरे गटावर टीका करत त्यांच्या राजकीय धोरणांची खिल्ली उडवली आहे. आता मात्र त्यांनी थेट भविष्यातील संभाव्य एकाकीपणावर बोट ठेवत uddhav ठाकरेंच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राष्ट्रवादीमधील फूट ही केवळ पक्षातील नव्हती, तर कुटुंबातील फूट होती, असा दावा शिरसाट यांनी केलाय. शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे पुन्हा एकत्र येण्याचे संकेत मिळू लागलेत. दोघांचे सूर गेल्या काही दिवसांपासून जुळताना दिसत असून अनेकदा सार्वजनिक मंचावर परस्परांविषयी सौम्य भाष्य केले जाते. त्यामुळे राष्ट्रवादी पुन्हा एक होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात तापली आहे. याच पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांनी महाविकास आघाडीच्या श्रेयावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शिरसाट यांनी स्पष्टपणे म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेली युती ही उद्धव ठाकरेंची मोठी चूक होती. आज त्यांचे परिणाम दिसू लागलेत. राष्ट्रवादी आता ठाकरे गटासोबत राहणार नाही, हे जवळपास निश्चित आहे. त्यांनी पुढे दावा केलाय की महाविकास आघाडीतील काँग्रेससोबत देखील उद्धव ठाकरेंचा गेल्या 4 महिन्यापासून कुठलाही संवाद झालेला नाही. त्यामुळे ही आघाडी केवळ कागदावरच उरली आहे, प्रत्यक्षात नाही. राष्ट्रवादी सोडणार, काँग्रेस बाजूला राहणार आणि भाजप शिंदे गटासोबत जाण्याचा रस्ताही बंद होणार. अशा परिस्थितीत उबाठा गट पूर्णपणे एकटा पडणार, असा दावा करत शिरसाट यांनी ठाकरे गटाच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. uddhav thackeray यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीपासून दूर जाऊन काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली. पण त्यानंतरही त्यांनी स्वतःच्या भूमिकेवर ठाम राहण्यात अपयशच मिळवले. त्यामुळे त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, अशी खरमरीत टीका शिरसाट यांनी केली. त्यांच्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत संबंध आणि भविष्यातील युतीच्या शक्यता यावर नव्याने चर्चा रंगू लागली. संजय शिरसाट यांच्या विधानामधून स्पष्टपणे महाविकास आघाडीच्या उधळलेल्या ताऱ्यांचा संकेत मिळतोय. हिंदुत्ववादाचा मुद्दा, राष्ट्रवादीच्या अंतर्गत हालचाली आणि ठाकरे गटाची गोंधळलेली भूमिका हे सर्व घटक आगामी निवडणुकीच्या राजकीय समीकरणावर मोठा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट यांचे विधान हे केवळ राजकीय ठिकाण असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गट पूर्णपणे एकाकी होणार का, याचा इशारा आहे असं म्हणावं लागेल. शिवाय महाविकास आघाडीचा पाया हादरत असल्याने स्पष्ट संकेत मिळत असून यापुढे ठाकरेंच्या गटाची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. दरम्यान या वक्तव्यावर अद्याप ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर शिरसाट यांचं हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरतोय. राज्याच्या राजकारणात सध्या जो चित्रविचित्र कलाटणींचा खेळ सुरू आहे, त्यात महाविकास आघाडीतील अंतर्गत काही हालचाली, गोंधळ आणि नेतृत्वातील कमकुवतपणा अधोरेखित होत असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. विशेष करून uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट सध्या स्पष्ट भूमिका न घेता राजकीय चाचपणी करत असल्यानं आणि शिवाय या दोन्ही पवार एकत्र येणार आणि काँग्रेस देखील ठाकरेंची साथ सोडणार या चर्चेने ठाकरेंचं राजकारण संपत चाललंय का, असा प्रश्न सार्वजनिक चर्चेचा विषय ठरतोय. याच चर्चेला वाचा फोडली शिंदेचे सेनेचे नेते संजय शिरसाट यांनी. uddhav thackeray यांचे नेतृत्व ते पूर्वीच्या शिवसेनेच्या आक्रमकतेपेक्षा सौम्य आणि संतुलित दिसते. मात्र या सौम्यतेचा फायदा विरोधक घेत आहे. खरं तर ठाकरेंची ना आघाडीच्या नेतृत्वावर पकड आहे ना स्वतंत्र पाऊल टाकण्याची क्षमता आहे असं बोललं जातंय आणि अशा स्थितीत त्यांच्या नेतृत्वाखालील राजकारण टिकेल का यावर शंका निर्माण झाली. पण सध्या तरी आघाडीत बिघाडी होणार आणि ठाकरे एकटे पडणार अशा चर्चांनी जोर धरलाय. याच चर्चामागचं नेमकं कारण काय तेच पाहूया आजच्या व्हिडिओमधून. महानगरपालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपल्यात. या निवडणुकांसाठी ठोस भूमिका, ठाम युती आणि संयोजन आवश्यक आहे. मात्र ठाकरे गटाचा अजूनही कुठलाही ठोस राजकीय रोडमॅप समोर आलेला नाहीये. आघाडीतील तणाव, अंतर्गत मतभेद आणि कार्यकर्त्यांमध्ये वाढती अस्वस्थता पाहता ठाकरेंचं राजकारण संपल्यात जमा आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. अशातच शिवसेना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर टीकेची झोड उठवत भविष्यातील राजकीय स्थितीबाबत वादग्रस्त भाकीत केलंय. दोन्ही राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र येण्याच्या चर्चामुळे ठाकरे गटाला महाविकास आघाडीत साथ मिळणं कठीण होईल, असं संजय शिरसाट स्पष्टपणे म्हणाले. भविष्यात राष्ट्रवादी गट एकत्र आल्यास आणि काँग्रेसनं स्वतंत्र मार्ग स्वीकारल्यास ठाकरे गट कुठे उभा राहणार? ना भाजपसोबत ना काँग्रेस राष्ट्रवादीसोबत. मग त्यांची अवस्था ना घरका ना घाटका अशी होईल, असं स्पष्ट टोला शिरसाट यांनी लगावलाय. शिरसाट यांनी आधी अनेक वेळा ठाकरे गटावर टीका करत त्यांच्या राजकीय धोरणांची खिल्ली उडवली आहे. आता मात्र त्यांनी थेट भविष्यातील संभाव्य एकाकीपणावर बोट ठेवत uddhav thackeray ंच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राष्ट्रवादीमधील फूट ही केवळ पक्षातील नव्हती, तर कुटुंबातील फूट होती, असा दावा शिरसाट यांनी केलाय. शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे पुन्हा एकत्र येण्याचे संकेत मिळू लागलेत. दोघांचे सूर गेल्या काही दिवसांपासून जुळताना दिसत असून अनेकदा सार्वजनिक मंचावर परस्परांविषयी सौम्य भाष्य केले जाते. त्यामुळे राष्ट्रवादी पुन्हा एक होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात तापली आहे. याच पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांनी महाविकास आघाडीच्या श्रेयावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शिरसाट यांनी स्पष्टपणे म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेली युती ही uddhav thackeray ंची मोठी चूक होती. आज त्यांचे परिणाम दिसू लागलेत. राष्ट्रवादी आता ठाकरे गटासोबत राहणार नाही हे जवळपास निश्चित आहे. त्यांनी पुढे दावा केलाय की महाविकास आघाडीतील काँग्रेससोबत देखील uddhav thackeray ंचा गेल्या 4 महिन्यापासून कुठलाही संवाद झालेला नाही. त्यामुळे ही आघाडी केवळ कागदावरच उरली आहे, प्रत्यक्षात नाही. राष्ट्रवादी सोडणार, काँग्रेस बाजूला राहणार आणि भाजप शिंदे गटासोबत जाण्याचा रस्ताही बंद होणार. अशा परिस्थितीत उबाठा गट पूर्णपणे एकटा पडणार, असा दावा करत शिरसाट यांनी ठाकरे गटाच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. uddhav thackeray यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीपासून दूर जाऊन काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली, पण त्यानंतरही त्यांनी स्वतःच्या भूमिकेवर ठाम राहण्यात अपयशच मिळवले. त्यामुळे त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, अशी खरमरीत टीका शिरसाट यांनी केली. त्यांच्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत संबंध आणि भविष्यातील युतीच्या शक्यता यावर नव्याने चर्चा रंगू लागली. संजय शिरसाट यांच्या विधानामधून स्पष्टपणे महाविकास आघाडीच्या उधळलेल्या ताऱ्यांचा संकेत मिळतोय. हिंदुत्ववादाचा मुद्दा, राष्ट्रवादीच्या अंतर्गत हालचाली आणि ठाकरे गटाची गोंधळलेली भूमिका हे सर्व घटक आगामी निवडणुकीच्या राजकीय समीकरणावर मोठा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट यांचे विधान हे केवळ राजकीय ठिकाण असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा गट पूर्णपणे एकाकी होणार का, याचा इशारा.
आहे असं म्हणावं लागेल. शिवाय महाविकास आघाडीचा पाया हादरत असल्याने स्पष्ट संकेत मिळत असून यापुढे ठाकरेंच्या गटाची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. दरम्यान या वक्तव्यावर अद्याप ठाकरे गटाकडून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर शिरसाट यांचं हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरतोय. राज्याच्या राजकारणात सध्या जो चित्रविचित्र कलाटणींचा खेळ सुरू आहे, त्यात महाविकास आघाडीतील अंतर्गत काही हालचाली, गोंधळ आणि नेतृत्वातील कमकुवतपणा अधोरेखित होत असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. विशेष करून uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गट सध्या स्पष्ट भूमिका न घेता राजकीय चाचपणी करत असल्यानं आणि शिवाय या दोन्ही पवार एकत्र येणार आणि काँग्रेस देखील ठाकरेंची साथ सोडणार या चर्चेने ठाकरेंचं राजकारण संपत चाललंय का, असा प्रश्न सार्वजनिक चर्चेचा विषय ठरतोय. याच चर्चेला.